नमस्कार मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज मी काय जास्त वेळ घेणार नाही तुमचा, अगदी कमी वेळेमध्ये दोन माहिती देणार आहे, ते कमीत कमी वेळेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. पहिली जी माहिती आहे आपली खाकी गणवेश वाटपाबाबत आणि दुसरं सुरक्षा पर्यवेक्षकांची रेड शूज आणि रेड बेल्टबद्दल. पहिली माहितीवरती येऊया आपण. पहिल्यांदा खाकी गणवेशाचं वाटप सर्व मंडळामध्ये चालू आहे. आता मी जी काय माहिती देणार ते सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा येथे खाकी गणवेशाचे वाटप हे सुमारे चार हजार सिरियल नंबरपर्यंत वाटपाचे काम चालू आहे. पण आता गेल्या काही दोन आठवड्यामध्ये ती प्रोसेस पुढे गेलीच नाही. चार हजारच्या पुढची प्रोसेस अचानक ठप्प पडलेली आहे आणि त्यामुळे भरपूर सुरक्षा रक्षक वाट पाहत आहे की कधीपर्यंत पुढच्या सिरियल चार हजारच्या पुढच्या सिरियल नंबरचे वाटपाचे काम चालू होईल आणि आम्ही खाकी गणवेश घेऊ. पण याचं या याबद्दल काही स मंडळांनी मंडळाचे जे संघटना आहेत त्यांनी अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष डोके साहेबांकडे विचारपूस केल्यावरती माहिती आली की ज्या टेलरला एक काम दिले त्याची कॅपॅसिटी एवढी नसल्यामुळे की तो लवकरात लवकर गणवेश शिवून देत आहे. मंडळाने निर्माण निर्णय घेतलेला आहे याच्यावरती की येत्या काही दिवसामध्ये सुरक्षा रक्षकांना जो खाकी कलरचा गणवेश आहे, गणवेश नाही तर कपडा वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती हे इतर संघटनांकडून प्राप्त झालेली आहे. याची प्रोसेस आता काही दिवसातच चालू होणार आहे. ही आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे सुरक्षा रक्षक गणवेश जो कपडा भेटेल तो आपल्या परीने शिवायचा नसून तो जो मंडळाने पॅटर्न दिला आहे सेम त्या प्रकारेच आपल्याला युनिफॉर्म शिवून घ्यायचा आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे गणवेश सर्वांकडे उपलब्ध होतील. पुढचा जो विषय तो पर्यवेक्षक यानी सुपरवायझर यांचा जो रेड शूज आणि रेड बेल्ट याबद्दल जो आपल्याला जो जी आर निघाला होता किंवा परिपत्र मंड मंत्रालयातून मंत्री महोदयांनी दिलं आहे त्यामध्ये याचा उल्लेखच केला नव्हता की सुरक्षा पर्यवेक्षकांचं रेड शूज आणि रेड बे रेड बेल्टबद्दल, कारण की याची याची जास्त जाणकारी नसल्यामुळे फक्त खाकी गणवेश आणि रेड शूज सॉरी खाकी गणवेश, ब्लॅक शूज, ब्लॅक बेल्ट याचा जी आरमध्ये आणि परिपत्रामध्ये नमूद केले गेले. पण ही बात आता मंडळामध्ये निदर्शनास आलेली आहे. मी पण अशा आशा बाळगतो की याच्यावरती लवकरात लवकर तोडगा निघावा, कारण की सुरक्षा पर्यवेक्षक हे वेगळे दिसणे गरजेचे आहे. कारण की आता जो जी आर निघाला त्याच्यामध्ये सुरक्षा पर्यवेक्षकांनाही सेम कपडा, सेम शूज आणि सेम बेल्ट आणि सुरक्षा रक्षकांनाही सेम प्रकारचे इक्विपमेंट उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे प सुपरवायझर कोण आणि सुरक्षा रक्षक कोण हे वेगळे दिसणारच नाही, फरक दिसणारच नाही.
की कुठल्याही कारणासाठी सुरक्षा रक्षकांची जबाबदारी मोठी असते, त्यासाठी त्यांना वेगळे दिसणे खूप गरजेचे आहे. मंडळाने यावरती लवकरात लवकर निर्णय घेऊन आणि सुरक्षा पर्यवेक्षकांना ज्या प्रकारे रेड शूज आधी दिले हो दिले जात होते, रेड बेल्ट, रेड शूज हे लवकरात लवकर वितरित करण्यात यावी अशी मी पण आशा बाळगतो. जय हिंद, जय Maharashtra.